सूरजची पाठ खूपच दुखत असते, म्हणून nikki त्याला म्हणते, चल तुझ्या पाठीची मसाज करून देते. अस बोलत nikki सूरजला गार्डन एरियामध्ये नेऊन त्याच्या पाठीची मसाज करू लागते. त्यामुळे सूरजला जरा मोकळं होत nikki त्याला काही योगाचे पोज करून दाखवत म्हणते, तू असा व्यायाम कर जेणेकरून लोअर बॅक पेन कमी होईल. nikki त्याला म्हणते, कालच्या गेममुळे पाठ दुखू लागली की काम करून? तर सूरज तिला म्हणतो, घरातील काम करून दुखत होती. सूरज तिला thank you देखील म्हणतो. निक्कीच्या अशा वागण्यामुळे तिने प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान निर्माण केले असते. तुम्हाला निक्कीच्या अशा वागण्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा.